nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विषारी सापांना पकडून जंगलात सोडून देत त्यांना जीवदान देणारे म्हणून सर्पमित्रांना ओळखले जाते. मात्र चिखलीत एका सर्पमित्राने आपल्याच मित्राच्या हाती विषारी साप देत वाढदिवसालाच त्याचा बळी घेतल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी दोघांवर चिखली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. चिखली येथील गजानन नगरमधील संतोष जगदाळे या एकतीस वर्षीय युवकाचा पाच जुलै रोजी वाढदिवस असल्याने त्याचा मित्र आरिफ खान याने संतोषला वाढदिवस साजरा करण्यासाठी बाहेर सोबत घेऊन नेले, तर त्याच्यासोबत धीरज पंडितकर हा देखील होता. दरम्यान सर्पमित्र आरिफ खान याने वाढदिवसाचे फोटो काढायचे म्हणून संतोषच्या हाती विषारी साप दिला. यावेळी त्या विषारी सापाने संतोषच्या हाताच्या बोटाला चावा घेतला. मित्रांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेले, मात्र त्याच्यावर उपचार करण्यापूर्वीच त्याला त्याच्या घराबाहेर आणून सोडले आणि त्यात संतोषचा मृत्यू झाला. संतोषच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून सर्पमित्र आरिफ खान आणि धीरज पंडितकर या दोघांवर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघेही फरार आहेत.
दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास तीन मित्र संतोष, धीरज आणि आरिफ हे वाढदिवस सेलिब्रेट करायचा असं म्हणून संतोष याच्या घराजवळून निघाले. धीरज याच्या घरासमोर त्यांनी वाढदिवस साजरा करत असताना सोबत आरिफ जो सर्पमित्र देखील आहे यानं बरणीमध्ये एक साप नेलेला होता. तो त्या सापासोबत फोटो काढण्यासाठी धीरज याने तो साप संतोष याच्याकडे दिला आणि त्यावेळेस संतोषच्या हातात साप आल्यानंतर तो त्याच्या उजव्या हाताच्या करंगळीला चावला. साप चावल्यामुळे आरिफ आणि धीरज याने त्या संतोषला योगीराज हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केले, परंतु उपचार पूर्ण होण्याच्या आधीच त्याचा डिस्चार्ज करून त्याला धीरज याने त्याच्या घराच्या समोर आणून ठेवले. रात्रीच्या दरम्यान त्याला योग्य उपचार न मिळाल्याने संतोष याचा रात्रभरात मृत्यू झाला. धीरज आणि आरिफ या दोघांनी त्याला साप हातात घ्यायला लावल्यामुळे आणि तो साप चावल्यामुळे संतोष याचा मृत्यू झाला अशी तक्रार संतोषचे वडील देविदास विठोबा जगदाळे यांनी पोलीस स्टेशन चिखली येथे दिली. त्यांच्या तक्रारीवरून धीरज आणि आरिफ या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास P S I Bhagwatkar Saheb, Chikhli police station हे करीत आहेत.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.